विलास भारत मस्के हे अ, रात्री एक वाजता त्याचे वडील ॲडमि ॲडमिट आहेत दवाखान्यात, तिथे ग- त्यांना त्यांना भे भेटून घरी गेले. त्याच्यानंतर सा एक दहा एक वाजून दहा मिनिटांनी तिथे एक माणूस आला दरवाजाच्या पुढं आणि थाप मारली. थाप मारल्याच्या नंतर ते दरवाजा उघडला त्यांनी, तर म्हणलं पेट्रोल आहे का? तर हे पेट्रोल नाही म्हणलं की एक लगेच झापड मारली त्याला. आणि जे ते झापड मारल्यानंतर आवाज आला की ते दुसरे जे लपले होते पाच जण ते लगेच समोर आले की लगेच सगळ्यांनी कोयत्याने वारं आणि तलवारीने वारं करायला सुरुवात केली. त्याच्यात ते गंभीर जखमी झाले आणि त्याच्यानंतर ते पळून गेले. त्याच्यानं आणि त्याच्या बहिणीला सुद्धा दोन वार आहेत हातावर आणि त्याला तर जवळजवळ छत्तीस त्या अडतीस टाके आहेत.
कुणा कुणाला मारहाण झाली घरात?
सगळे डोक्याला पाच ते सात वार आहेत.
काय कारण असू शकतं आणि तुमची पुढची कारवाईची काय मागणी आहे?
कारण
पोलीस वगैरे आले होते.
आम्हाला फक्त ते आरोपी निष्पन्न व्हावं, पोलिसनी तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावं आणि अटक करावं संध्याकाळपर्यंत आणि आमच्या म्हणजे विलासला न्याय द्यावा.
काय कारण असू शकतं?
कारण काहीच काय आता ते कारण आता शेवटी पोलीस पोलीसलाच माहीत आता आणि ह्यांना यांचं काय आहे ते.